शेवगाव-पाथर्डी विधानसभा मतदारसंघातल्या प्रमुख अपक्षातली रस्सीखेच ठरणार निर्णायक, प्रमुख पक्षांच्या तंबूत अस्वस्थता. शेवगावचे माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांचा खटका, पाथर्डीच्या विद्यमान आमदार राजळेंचं स्लो बट स्टेडी, ढाकणेंचा सातत्याचा जनसंपर्क, सौ हर्षदा काकडेंची आंदोलनं आणि भाकरी फिरली तर वंचितच्या चव्हाणांची तोफही धडाडू लागली आहे. अजून चार दिवसात पुलाखालून बरंच पाणी वाहणार असलं तरी एकंदरीत शेवगाव-पाथर्डी विधानसभा मतदारसंघात चुरस निर्माण झाली आहे. या कसोटीच्या दिवसात कोण कसा निवडणुकीला सामोरा जातो यावर या मतदारसंघातल्या लढतीचं चित्र स्पष्ट होईल. शेवगाव-पाथर्डी विधानसभा मतदारसंघ पुरोगामी विचारसरणीला साथ देत असला तरी गेल्या दहा वर्षात भाजपनं या मतदारसंघावरची पकड मजबूत केली आहे. दोन हजार एकोणीसच्या तिरंगी लढतीत ती काहीशी सैल झाली असली तरी पुरेशी सुटलेलीही नाही. वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला होऊ घातलेल्या बहुरंगी लढतीत मात्र धक्कादायक निकाल लागण्याचे संकेत मिळत आहेत. दोन हजार आठला झालेल्या मतदारसंघाच्या फेररचनेनुसार शेवगाव-पाथर्डी हा मतदारसंघ अस्तित्वात आला होता. त्यानुसार झालेल्या दोन हजार नऊच्या विधानसभेच्या निवडणुकीत चंद्रशेखर घुले पाटील यांनी भाजपचे तत्कालीन उमेदवार प्रताप ढाकणे आणि प्रमुख अपक्ष उमेदवार स्वर्गीय राजीव राजळे यांचा पराभव करत विजय मिळवला होता. त्यानंतर दोन हजार चौदाच्या निवडणुकीत मात्र आमदार मोनिका राजळे यांनी एकसंध राष्ट्रवादी काँग्रेसचे तत्कालीन उमेदवार चंद्रशेखर घुले पाटील यांना पराभूत करून विजय नोंदवला होता. दोन हजार एकोणीसला आमदार मोनिका राजळे यांनी एकसंध राष्ट्रवादी काँग्रेसचे तत्कालीन उमेदवार प्रताप ढाकणे यांचा चौदा हजार मतांनी निसटता पराभव केला असला तरी त्यांच्या मताधिक्यात सुमारे तीस हजार मतांची घट झाली होती. याच निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार किसन चव्हाण यांनी नऊ हजारांवर मतं मिळवली होती. दोन हजार एकोणीसला आमदार राजळे यांचं घटलेलं मताधिक्य पाहता यंदाच्या निवडणुकीत त्याचीच पुनरावृत्ती होऊन त्यात अजून घट होण्याचे संकेत मिळत असतानाच ही निवडणूक बहुरंगी होत असल्यामुळे गुंता वाढलाय. यावेळी चंद्रशेखर घुले पाटील आणि हर्षदा काकडे या दोन प्रमुख अपक्षांसह वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्राध्यापक किसन चव्हाण हे कुणाच्या मतांवर किती प्रमाणात डल्ला मारतात यावर बरंच काही अवलंबून असेल. महायुती आणि महाविकास आघाडीच्या कोर व्होटर्ससह दोन्ही उमेदवारांची जशी हक्काची व्होट बँक आहे, त्याप्रमाणेच माजी आमदार चंद्रशेखर घुले पाटील आणि हर्षदा काकडे यांचीही सहकारी आणि शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून हक्काची व्होट बँक आहे. वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या हक्काच्या मतांसह या पक्षाचे उमेदवार प्राध्यापक किसनराव चव्हाण यांना मानणाऱ्या मतदारांची संख्या लक्षणीय आणि निर्णायक असल्यामुळं त्यांनाही अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले. एकंदरीत येत्या चार दिवसात साम दाम दंड भेद या कूटनीतीनुसार प्रमुख अपक्ष उमेदवार चंद्रशेखर घुले पाटील काय करामत करतात आणि हर्षदा काकडे किती मतं मिळवतात यावर आमदार मोनिका राजळे आणि प्रताप ढाकणे यांच्या जय पराजयाचं गणित अवलंबून असेल. आज मितीला शेवगाव-पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील लढतीच्या शेवटच्या टप्प्यात मोठी चुरस निर्माण झाली असली तरी ही निवडणूक प्रामुख्यानं चंद्रशेखर घुले पाटील, आमदार मोनिका राजळे आणि प्रतापराव ढाकणे यांच्याभोवती फिरत आहे असं दिसतं.
शरद पवार यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार प्रतापराव ढाकणे यांच्या प्रचारार्थ शेवगाव इथं घेतलेल्या सभेला खासदार निलेश लंके यांच्या लंके प्रतिष्ठानचे अनेक मोहरे गायब झाल्यानं प्रताप ढाकणेंची गोची झाली आहे. लोक बदलाच्या मानसिकतेत असल्याचं दिसून येते. महायुतीच्या उमेदवार आमदार मोनिका राजळे यांच्यासाठी माजी खासदार प्रीतम मुंडे यांची सभा संपन्न झाली असली तरी शनिवारच्या सभेत आमदार पंकजा मुंडे यांच्या सभेवरच विद्यमान आमदारांचा प्रचाराचा भार अवलंबून आहे असं दिसतंय. चंद्रशेखर घुले पाटील यांचा प्रचाराचा धुरळा, घुले कुटुंबानं प्रत्यक्ष मतदारांच्या भेटीगाठी यावर भर दिल्यानं विरोधकांची दमछाक करणार आहे. हे या शर्यतीचा निकाल राज्यात चर्चा होणारा वेगळा लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. युती आघाडी यांनी तुलनेनं कमी मतदान असलेल्या पाथर्डी तालुक्यातच उमेदवार दिल्यानं सुमारे सव्वा दोन लाख मतदान असलेल्या शेवगाव तालुक्यामध्ये सापत्न वागणूक मिळत असल्याची भावना निर्माण झाली आहे. हे या निवडणुकीचं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. थोडक्यात अपक्ष उमेदवार चंद्रशेखर घुले पाटील यांची उमेदवारी विरोधकांच्या तंबूत अशांतता पसरवणारी आहे. तरुण वर्गाचा मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि अनेक समाजांचा घातलेला मेळ नेमका कुणाचा बुरुज ढासळवणार हे येणारा काळच ठरवेल. Artha Rajya News Marathi साठी शेवगाव-पाथर्डी विधानसभा क्षेत्र प्रतिनिधी अविनाश देशमुख.